पुर्णा नदीकाठच्या अवैध वाळू उत्खननाविरोधात वंचित बहुजन आघाडीचे रामप्रसाद थोरात यांनी आक्रमक पवित्रा घेत पुर्णा नदीकाठच्या वाळू वाहतुकीला वेळीच लगाम लावावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीकडून रस्त्यावरची लढाई लढावी लागेल, असा इशारा माध्यमांशी बोलताना केला. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
तळणी, तालुका मंठा परिसरामध्ये पुर्णा नदीतून बेसुमार गौण खनिजांचं अवैध उत्खनन चालू आहे. प्रशासन धृतराष्ट्रासारखी डोळ्यावर पट्टी बांधून बसलेले आहे. रेती माफिया सुसाट वेगाने बेदरकारपणे वाहने चालवून निरपराधांचे बळी घेत आहेत. मंठा तालुक्यातील प्रशासन किती बळींची अद्याप वाट पाहणार आहे? या सगळ्या अवैध उत्खननाच्या पाठीमागे नेमका कोणाचा वरदहस्त आहे? हा धंदा निश्चितपणानं सत्ताधाऱ्यांच्या मर्जीने त्या ठिकाणी चालतो. आकाच्या दबावाखाली प्रशासन कोणतीही कार्यवाही त्या ठिकाणी करत नाही. अलीकडच्या काळात सिराज आतिक शेख, ज्ञानेश्वर शिवाजी सरकटे, मुंजा सखाराम तेजवान अशा काही व्यक्तींचे बळी या अवैध रेती वाहतूक करणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी घेतलेले आहेत. अशा परिस्थितीत प्रशासनाला किंवा प्रशासनाची नेमकी काय मजबुरी आहे, ते सताड उघड्या डोळ्यांनी हा व्यवसाय त्या ठिकाणी पाहत आहेत. हा प्रश्न संपूर्ण जनता या मतदारसंघातील त्या ठिकाणी विचारत आहे आणि म्हणून प्रशासनाला वंचित बहुजन आघाडीचा सवाल आहे, तात्काळ याला लगाम लावा, नाही तर वंचित बहुजन आघाडीला रस्त्यावर उतरावं लागेल. धन्यवाद.